जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय पूर्णपणे वेगळा आहे. अं, मला कालच एक अनुभव आला. काल तारीख माझ्या मते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, कालच्या दिवशी मला जो अनुभव आला अं, त्याच्यावर मी आज व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ बनवण्याचा मुळीच हेतू कोणाची सहानुभूती मिळवणे वगैरे असा काही नाही आहे. कारण सहानुभूती मिळवून काय माझं नुकसान झालं नाही आहे सोडा काही, पण जरी झालं असलं किंवा काही झालं असतं मोठं फार नुकसान, काय ते सहानुभूतीने भरून निघणारं नव्हतं. अं, पण माझ्या अनुभवातून जर माझ्या काही शेळीपालक मित्रांना त्याच्यातून काही शिकायला मिळणार असेल तर मी मला मला असा विचार आला की या गोष्टीवर एक व्हिडिओ बनवावा आपण, म्हणून आज मी व्हिडिओ बनवत आहे. अं, तर मित्रांनो, काल अं, आयुष्यातला एक फार मोठा प्रसंग आला होता. म्हणजे अं, काळ आला होता पण वेळ आली नव्हती, असं काल थोडंफार झालेलं आहे. अं, हे जे तुम्ही माझ्या मागं आता जी फॅक्टरी बघताय, अं, जी आता पूर्णपणे अशी वा वाकडी तिकडी झालेली, वाकलेली आहे ती, काल त्या फॅक्टरीमध्ये आग लागली होती. आणि ती फॅक्टरी आहे बरोबर आपल्या फार्मच्या मागच्या बाजूला. ही जी मागं भिंत दिसते ही भिंत त्या फॅक्टरीचीच कंपाऊंड वॉल आहे आणि तिथला त्यालाच लागून मी आपला फार्म बनवलेला आहे. अं, मागं पण मी आपल्या काही व्हिडिओमध्ये बोललो होतो, माझा फार्म एका फॅक्टरीला लागूनच आहे. एम I D C मध्ये ऍक्च्युली आमचं शेत आहे. एम I D C थोडी अगोदर संपते, पण आता काय झालं, लोकांनी बऱ्याच शेतामध्ये वगैरे फॅक्टरी चालू केल्यात, त्याच्यापैकीच ही आहे. त्यांनी सुद्धा फॅक्टरी चालू केली आणि आपल्या शेताला लागूनच त्यांची फॅक्टरी आहे. आपण फार्म करण्याच्या अगोदरपासून त्यांची फॅक्टरी आहे आणि आपण अं, ते कंपाऊंड वॉलचं थोडंफार बेनिफिट घेता येईल बाबा, तिथं सपोर्ट राहील म्हणून अं, इथं फार्म चालू केला. ऍक्च्युली आपलं गेट फार बाहेरच्या बाजूला जातो, तिथून आत यायला लागतं आपल्या फार्मसाठी, पण ह्या भिंतीचा सपोर्ट मिळेल या एका हेतूने मी इथं चालू केलं. पण अं, काल त्याच गोष्टीचा पश्चाताप करण्याची वेळ माझ्यावर आली होती. अं, काल तिथं फार मोठी दुर्घटना झाली, एक आ- आग लागली. त्यांचं काहीतरी वेल्डिंगचं काम चालू होतं आणि थोडासा हलगर्जीपणा असेल किंवा निष्काळजीपणा असेल, पण त्याच्यामुळं खाली त्यांचे लाकडाचे फर्मे ठेवले होते. ही एक फाउंड्री आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये वितळलेलं आपलं लोखंड वगैरे वे- हे करून जॉब तयार करतात, मोठे मोठे जॉब. फार मोठी कंपनी आहे, यांचे विदेशात सुद्धा जॉब वगैरे जातात असं मी ऐकून आहे. त्यामुळे फार मोठे मोठे जॉब होते, लाकडाचे मोठे मोठे साचे होते आणि वरती वेल्डिंग करताना काहीतरी ठिणगी खाली पडली आणि त्यांनी पेट घेतला, असं काहीतरी घटना झाली. मला सकाळी दहा वाजता घरात मी घरी होतो त्यावेळेला फोन आला की असं असं हे लागलेलं आहे आणि त्यावर कदाचित आग थोडी लहान असेल, कारण मला इथून असं सांगण्यात आलं की काळजी करण्यासारखं अजून काय नाही आहे, अ, अ, फ- पण तुम्ही या इथं. पण घरातून इथे यायला मला पंधरा मिनिट लागतात मित्रांनो. पंधरा मिनिटात मी इथे आगीनं असं रूप घेतलं होतं की मला इथं आल्यावर काही सुचायचं बंद झालं. ती आग जवळपास माझ्या शेडला घासून होती, आली होती आणि आता काय करावं हे मला पहिला सूचना झालं. तरी पण मी शांत ठेवून, पहिला डोकं शांत ठेवून पहिला माझ्या सर्व शेळ्या बाहेर काढल्या. त्या ज्या आपलं वैरण आपण जिथं लावलेलं आहे, चारा लावलेला आहे, त्या चाऱ्यामध्ये त्यांना हे केलं, म्हणजे त्या तिथं गपचूप खात राहतील. मोकळ्या जागेत सोडल्या तर ते एका जागेला गप बसणार नाहीत, त्यांना काहीतरी काम देणं गरजेचं आहे. त्यामुळे मी वैरणी सोडून टाकलं. काय वैरणीचं नुकसान व्हायचं उद्या म्हटलं, शेळ्याने तिकडे सोडलं. दुसरं इथं माझ्या मोठे जनावर असतात, गाई म्हशी वगैरे, त्या सर्वांचे दावे सोडून टाकले आणि फक्त त्यांना ह्या गेटच्या बाहेर काढलं नव्हतं, गेट बंद ठेवलं होतं. जर समजा न- दुर्दैवानं आपल्यापाशी ती आग आलीच तर हे गेट उघडायचं आणि गाई म्हशींना सोडायचं, मग ते कुठं जातील ते जातील, त्यांचा जीव वाचवतील.
नंतर आपल्या हाताला लागल्या लागल्या नाही लागल्या नाही लागल्या नशिबाचा भाग, हा विचार करून मी त्यांना इथं ठेवलं होतं आणि शेळ्यांना इथं जवळ असलेल्या आपल्याला वैरणीच्या ह्याच्यात प्लॉटमध्ये त्यांना सोडलं होतं. दुसरा विषय राहिला आमचं जे आता इथलं घरच म्हणा, शेतातलं घर, जेवढा वेळ आम्ही इथं असतो तेवढा तिथं राहतो. तिथं आपलं थोडंफार सामान असतं, स्वयंपाकाचं साहित्य असतं, कपडे वगैरे असतात आमचे. आमची मुलं आहेत लहान, त्यांना इथं आल्यावर कधी चेंज करावं लागलं ते कपडे असतात, बरंच साहित्य आहे. आता इथं आपलं कागदपत्र वगैरे असतात, इथल्या शेताची म्हणा, शेळीपालनाची आपण काही नोंदी ठेवलेल्या असतात वगैरे, सगळे कागदपत्र. आता सध्या आमचं गाईच्या शेणापासून गणपती बनवायचं काम चालू आहे, म्हणजे गणपती बनवून झाल्यात, आता फायनल त्यांचे डोळे वगैरे रंगवायचे वगैरे त्यासाठी आपण तयार ठेवले, ते एक व्यक्ती येऊन ते रंगवून देणार आहेत. यासाठी ते आपले गणपती साठ ते पासष्ट गणपती आपल्याकडे आता सध्या देशी गाईचे ते होते. एक फ्रीज होता, गॅस सिलेंडर, बाकी आमचं स्टोर रूम सारखा इथलं जे हत्यार वगैरे लागतात ती सगळी तिथं आहेत. जे आमच्या जनावरांचा भरडा आहे तिथे एक आमची दुसरी खोली छोटी आणि त्या खोलीत थोडं आणि आमच्या त्या मोठ्या खोलीत थोडं, असं सगळं ठेवलं. तिथं ती पोती ठेवलेली होती भरड्याची, गहू मका जे काय आपण आणून ठेवलेलं आहे, नाही म्हटलं तर पंधरा वीस हजाराचं ते सामान होतं. जनावर सोडल्यानंतर मग आम्ही तिकडे गेलो, तिथलं जेवढं सामान ओढून बाहेर करता येईल काढलो. तिथं जवळपास आपले युपीचे लोक राहतात, पुठ्ठ्याचं वगैरे त्यांचा कारखाना आहे, त्यातले काही लोक आले धावत मदतीला, त्यांनी थोडा वेळ मदत केली. परत दुसरे कोण आले, गडबडीत मला सुचलं नाही का कोणाला फोन लावा, मी माझ्या काही नातेवाईकांना फोन लावले, ते आले, त्यांच्याकडून थोडी मदत झाली. असं करत हे काढलं आणि हे सगळं करूपर्यंत एक दोन ते तीन तासानं ती आग हळूहळू आटोक्यात आली. दोन ते तीन तास असं वाटत होतं की ती काय आटोक्यात यायच्या ह्याच्यात नव्हती, कारण ती वाढत वाढत आपल्याकडे सरकत आली होती. हे मागं आता सुबाबळीचं झाड दिसतंय तुम्हाला, व्हिडिओ कितपत लक्षात येईल माहित नाही, पण ते पूर्ण बहरलेलं झाड होतं. आता ते काहीच राहिलेलं नाही. ते झाडाच्या ज्या फांद्या दिसतात त्या सुद्धा सगळ्या कोमेजून गेलेल्या झाडापासून आणि राहिलेलं जळूनच गेलेलं आहे. अशा पद्धतीनं ते सगळं झालं. अगदी ह्या कंपाऊंडच्या भिंतीला लागून पलीकडे आग आलती, फक्त या भिंतीमुळे आपल्या आपल्या इकडे आली नाही, एवढंच देवाचा उपकार आहेत. हे सगळं तुम्हाला सांगण्यामागचं एकच कारण आहे मित्रांनो, आपण ज्या वेळेला शेळीपालन म्हणा किंवा कोणताही उद्योग चालू करतो पशुपालनाशी संबंधित, त्यावेळेला अनंत संकटे येत असतात आपल्यावर आणि आपण त्यावेळेला त्या संकटांना तोंड देण्यासाठी तयार राहणं गरजेचं आहे. आता हा मी विचारही केला नव्हता की असं काहीतरी होईल. ही जे फॅक्टरी आहे माझी, ह्या बाजूला त्यांचं सगळं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, इथं फक्त ते त्यांचं स्टोर रूम सारखं ते साचे आणून ठेवणं वगैरेच काम करतात. त्यामुळे असं काय होईल हे माझ्या डोक्यात नव्हतं, पण अशा ह्यालाच तर संकट म्हणतात. जे विचार केला नसतं, जे ती गोष्ट ज्यावेळी होते त्याला संकट म्हणतो आपण, तशा पद्धतीनं ते झालं होतं. त्यामुळं आपण कुठल्याही संकटीला चोवीस तास तयार राहणं गरजेचं आहे. आणि जे मी काल, मी आता स्वतःचं कौतुक करत नाही, पण मला नशिबानं त्यावेळेला सुचलं की सगळ्यात पहिला मी माझी जनावर बाहेर काढली, मोठ्या जनावरांचे दावे सोडवले आणि शेळ्यांना एका ठिकाणी नेऊन गोळा करून ठेवलं. आणि मोठ्या जनावरांना ज्यावेळेला संकट जवळ आलं असं वाटेल त्यावेळेला मोकळं सोडून द्यायचं, हे मी ठरवलं होतं. कारण सर्वात महत्वाचं माझी जनावरांचा जीव वाचणं हे माझ्यासाठी होतं. अशा संकटाच्या वेळेला असे विचार आपलं आपण करणं गरजेचं आहे आणि अशा संकटांना तयार राहणं गरजेचं आहे. काल तर जवळपास माझी जी चार वर्षाची मेहनत आहे ती सगळे माझी जनावरं मी वाचवलीच असती, पण हे शेड वगैरे वाचवणं मला कदाचित शक्य झालं नसतं आणि एक स्वप्नभंग झाला असता एका प्रकारे. पण तुमच्या शुभेच्छा म्हणा, देवाची कृपा म्हणा, त्याच्यामुळे वाचले आहेत. वाईट आपल्याबद्दल विचार करणारे भरपूर लोक असतात मित्रांनो. आपलं चांगलं होत असलेलं सहन होत नाही असे बरेच लोक असतात. पण आपली जर श्रद्धा असली आणि आपण जर मनापासून एखादं काम करत असलो तर आपल्याला मदत करणारा सुद्धा तो वर आहे, याची प्रचिती मला काल आली. अं, कारण मी हे सगळं धावपळ करत असताना बाकी कुठलाच विचार नव्हता मनात, फक्त देवाचं नाव घ्यायचं चालू होतं की बाबा ही आग माझ्यापर्यंत येऊ नये, तिथल्या तिथं थांबावं, ह्याच विचार करतो. आणि नशिबानं झालंही तसंच, ते थांबलं. काल अगदी अं, जीवावर आलेलं बोटावर निभावलं किंवा बोटावर सुद्धा नाही निभावलं, अं, फार थोडक्यातच निभावलं असं परिस्थिती झाली. अं, त्याची मी कालची काही थोडी चित्र आता तुम्हाला दाखवतो, कशा पद्धतीनं काय झालं होतं. तर मित्रांनो, संकटांसाठी आपण शेळीपालकांनी किंवा पशुपालकांनी नेहमी तयार राहिलं पाहिजे. कोणतं संकट येईल, एखाद्याच्या ह्याच्यात लांडगे बिबट्यांचा हमला होतो, जनावर मारले जातात, त्यासाठी आपण पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. एका मला मध्ये एक आमचे शेळीपालक मित्र, माझी ओळख नाही, ते भेट इथं त्यांना फार्म दिसला म्हणून भेटायला आले होते. त्यांच्याशी चर्चा करताना असं कळलं की त्यांच्या इथं कुठे शॉर्ट सर्किट झालं आणि पत्र्याचं शेड पूर्ण, त्या पत्र्यातून करंट पास झाला आणि त्याला शॉक लागून त्यांच्या चार का पाच शेळ्या गेल्या होत्या. आणि त्यांची तिथं काम करणारी जी वृद्ध व्यक्ती एक होती, तिला सुद्धा, त्या व्यक्तीला सुद्धा तो धक्का बसायला शकत होता, पण पायात स्लीपर असल्यामुळे बसलं नाही. आणि वेळी त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी श- हे खटका म्हणजे तो अं, जो स्विच बंद केला लाईटचा, त्यामुळे पुढचा हा अनर्थ टळला, पण पाच जनावर गेली मित्रांनो. अशी काही संकट येऊ शकतात. अं, मध्ये अं, व- पावसाळ्यातला वादळी वारा झाला, त्यावेळेला एका मित्रांचं शेडच पडलं आणि ते शेड पडल्यामुळं त्याच्या खाली दबून बरीच जनावर मेली. शेळी पालनात किंवा पशुपालनात हे असे संकट मित्रांनो येऊ शकतात. हे येऊ नये म्हणून आपण पुरेपूर काळजी घेणं गरजेचं आहे. काही वेळाला आपण काळजी घेऊन सुद्धा येतात, त्यावेळेला सतसत वेगबुद्धी वापरणं गरजेचं आहे. बाबा आता ह्या कश- प्रसंगाला कोणती गो- गोष्ट करणं गरजेचं आहे, कोणता निर्णय पहिला घेतला पाहिजे, हे घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की ह्या सर्व गोष्टी डोक्यात ठेवून आपलं शेळीपालन पशुपालन चालू ठेवा. मागं मी दाखवलं तुम्हाला माझं आजोलाचं शेड पडलं, ते अजून सुद्धा माझ्याकडून नवीन करायचं झालेलं नाही आहे. त्यामुळे माझा चांगला आजोलाचा सेटअप असलेला खराब होत चाललाय आता सध्या. त्याला मी कसं तरी करून टिकवून ठेवले थोडंफार आणि आता थोड्या दिवसात आजोलाचं पण शेड बांधायचं आहे. तर हे नवीन संकट माझ्यावर आलं. पण नशिबानं कुठेही काही झळ आपल्या इथं शेळीपालनाला कोणा काही बसलेली नाही. उद्या काल आमचीच काय धावपळ झाली झाली सगळं सामान बाहेर काढायचं आणि संध्याकाळी जाताना परत सगळं सामान आत नेऊन ठेवलं आम्ही. अं, त्याच्यातच जमछाक जी झाली ते झाली, पण बाकी कोणतंही आलं नाही. अं, पण माझ्या नवीन शेळीपालकांना किंवा सर्वच माझ्या शेळीपालक मित्रांना एक सांगणं असं आहे की आयुष्यात कुठल्याही संकटाला कायम तयार राहावा, तयारीत राहावा. कुठली गोष्ट कधी होईल माहित नाही. ज्या ज्या गोष्टींची भीती वाटते, म्हणजे जी गोष्ट आपल्या जनावरांना त्रासदायक होऊ शकते, अशा गोष्टींची पूर्व नियोजन करून त्यांची खबरदारी घ्या आणि खबरदारी घेऊनही एखादी गोष्ट आली तर योग्य निर्णय घेऊन त्याच्यातून बाहेर पडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.